नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आपण मागच्या 2-3 दिवसांपासून राज्यातील कांद्याची असेल किंवा जनावरांची असेल, खिलार बैलांची असेल या बाजारपेठांची माहिती घेतोय. आज आपण अशीच एक परभणी जिल्ह्यातील फेमस बाजारपेठ आहे, ती म्हणजे मानवतची कापूस बाजारपेठ. आता या मानवतच्या कापूस बाजारपेठेचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे तेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्यात परभणीची कापूस जिल्हा म्हणून गणना होते. मानवत हे तालुक्याचं ठिकाण जिल्ह्यातील शेतीमालाचं प्रमुख व्यापार केंद्र आणि मराठवाड्यातील कापडाची प्रमुख बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. काही दशकांपूर्वी या बाजारपेठेत हातमाग आणि त्यानंतर यंत्रमागावर सुती कापड विणले जायचे. कालौघात कापड निर्मिती बंद झाली. स्वातंत्र्यपूर्व काळात निजाम राजवटीत 1930च्या हैदराबाद कृषी बाजार अधिनियमानुसार 6 नोव्हेंबर 1943 रोजी मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर त्याला 1963चा महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री नियमन अधिनियमन लागू झाला. त्यावेळी बाजार समितीचं कार्यक्षेत्र तत्कालीन पाथरी तालुक्यातील 80 गावांपुरतं मर्यादित होतं. पुढे बाजार समितीचं विभाजन होऊन 25 जुलै 1991 रोजी पाथरी येथे स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन झाली. त्यानंतर मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीचं कार्यक्षेत्र 54 गावांपुरतं मर्यादित झालं. पुढे 5 हेक्टरवर शेतीमाल खरेदी विक्रीसाठी आवश्यक गोदाम, कार्यालय, रस्ते, पाणी पुरवठा आदी पायाभूत सुविधा तयार झाल्या. परवानाधारक 21 आडते, 225 खरेदीदार, 14 प्रक्रियादार, सुमारे 350 हमाल या बाजार समितीत आहेत. सभापती पंकज आंबेगावकर, उपसभापती नारायण भिसे यांच्यासह 18 सदस्यांचं संचालक मंडळ सुद्धा या समितीचं आहे. यार्डचे सिमेंटीकरण झालेलं आहे. तसंच प्रत्येकी 3700 टन क्षमतेची 4 गोदामं सुद्धा या बाजार समितीत आहेत. धान्य चाळणी, लिलाव ओटे, उपहारगृह आदी सुविधा सुद्धा या बाजार समितीत उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सोयाबीन, तूर, हरभरा, मूग, भुईमूग, गहू आदींची तालुका तसंच शेजारील जिल्ह्यांमधून सुद्धा या बाजार समितीत आवक होत असते. अर्थातच परभणी आणि मराठवाड्यातला जो काही भाग आहे या बाजार समितीशी जोडला गेलेला, त्या भागात सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, हरभरा असेल ही प्रमुख पिकं आहेत आणि या पिकांसाठी तारण कर्जसुद्धा योजनेच्या अंतर्गत या बाजार समितीच्या मार्फत उपलब्ध करून दिलं जातं. रामपुरी बुद्रुक आणि रामटाकळी इथे उपबाजारतळसुद्धा या बाजार समितीचे आहेत. क्षेत्र किती आहे तर अनुक्रमे 4 आणि 3 हेक्टर इतकं. या बाजार समितीत हंगामात प्रतिदिन सरासरी 1000 ते 2000 क्विंटल कापसाची आवक होत असते. सकाळी 11 ते दुपारी 2च्या दरम्यान बोली आणि जाहीर लिलावसुद्धा व्यापाऱ्यांकडून केले जातात आणि मग खरेदीसुद्धा होते. दर निश्चित झाल्यानंतर शेतकऱ्यांना सौदा पट्टीसुद्धा दिली जाते. जिनिंगमध्ये कापसाचं मोजमाप केल्यानंतर चुकऱ्याची रक्कम देण्यात येते. ताळेबंदानुसार मानवत बाजार समितीची वर्गवारी ही अ या गटात करण्यात आलेली आहे. 2022-23मध्ये या आर्थिक वर्षात उत्पन्न 3,06,93,000 रुपये इतकं या बाजार समितीचं राहिलं आहे. 2023-24मध्ये उत्पन्न 4 कोटी 80 लाख रुपये आणि त्यातला नफा 1 कोटी 81 हजार रुपये इतका आहे. सन 2024-25मध्ये परभणी जिल्ह्यात 1,97,986 हेक्टरवर कपाशी या पिकाची लागवड झाली. सुधारित वाण, लागवड तंत्र, काटेकोर व्यवस्थापनातून उत्पादकतेत वाढ झाल्यानं बाजारपेठेतील आवकही वाढली. त्या दृष्टीनं पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर भर देण्यात आला आहे. तर ही आहेत या मानवत येथील बाजारपेठेचे, कापूस बाजारपेठेचे वैशिष्ट्य. आता या बाजार समितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही कधी या बाजार समितीत कापूस घेऊन गेलायत का किंवा इतर शेतमाल विक्रीसाठी नेलाय का? तुमचा अनुभव काय राहिलाय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट व्यक्त करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.